जे लडाखमध्ये sonam wangchuk यांना रासुका नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट अंतर्गत जी अटक झाली लडाखमध्ये, त्यांची मूळ मागणी आहे पंडित जवाहरलाल नेहरू, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय भूमिका होती हे जर आपण समजलो. पंचशील, बेसिकली तुम्ही पंचशील जो शब्द ऐकलाय तो शब्द ऐकलाय तुम्ही भारत चीन संबंधासंदर्भात, परंतु नाही. Welcome to all. या आपल्या नवीन सिरीजमध्ये किंवा आपल्या नवीन व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये तुमचं पुन्हा मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम तुम्ही जे आपल्या आरक्षण सिरीजला जो मनपूर्वक प्रतिसाद दिला त्यासाठी सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मी सगळ्यांच्या कॉमेंट वाचल्या आणि त्या सगळ्यांची उत्तरं देण्याचा सुद्धा मी प्रयत्न केलेला आहे. आज आपण एक नवीन विषय हा घेऊन आलेलो आहोत आणि तो विषय आहे की तुम्हाला माहित असेल की काही दिवसाआधी जे लडाखमध्ये sonam wangchuk यांना रासुका नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट अंतर्गत जी अटक झाली लडाखमध्ये, त्यांची मूळ मागणी आहे की लडाखचा समावेश हा कशामध्ये करावा, सहाव्या अनुसूचीमध्ये करावा. नेमकी सहावी अनुसूची आहे काय? सहाव्या अनुसूचीमध्ये लडाखचा समावेश केल्यानंतर काय बेनिफिट होणार आहे? सध्या सहावी अनुसूची मध्ये कुठले राज्य आहे? सहावी अनुसूचीचा संविधान सभेमध्ये काय डिबेट होती, काय मतभेद होते, याबद्दल आपण इथं सविस्तर बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सविस्तर व्हिडिओ ऐकायचा असेल तर पूर्ण ऐका, अदरवाईज इथंच व्हिडिओ स्टॉप करून व्हिडिओला लेफ्ट मारून जा किंवा याला सोडून द्या. ठीक आहे, आता आपण आपल्या प्रवासाला काय करू, सुरुवात करू. सहावी अनुसूची हे कळलं तुम्हाला की व्यवस्थितपणे तुम्हाला समजून जाते की नेमकं ओके लडाखची ही मागणी का बरं आहे, बरोबर? म्हणजे बेस समजला तर कंटेम्पररी इश्यूज बरोबर कळतात ना रे बाबा. चलो सुरू करेंगे. आता बघा, सहाव्या अनुसूचीचा उगम कुठून झाला हे समजायच्या आधी सर्वप्रथम आपल्याला एक कन्सेप्ट समजणं गरजेची आहे, ज्याबद्दल म्हणजे आपण हलक्यानं बोलून टाकतो आदिवासी विकास, पण what is the tribe development, आदिवासी विकास म्हणजे काय, ही संकल्पना सर्वप्रथम समजणं अत्यंत गरजेची आहे. मी बऱ्याच विद्वानांना बघतो बरोबर की जेव्हा ते आदिवासी विकासाबद्दल बोलतात तेव्हा ते न कळतपणे चुकीचं बोलून जातात. मग नेमकं आदिवासी विकासाबद्दल पंडित जवाहरलाल नेहरू, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय भूमिका होती हे जर आपण समजलो तर व्यवस्थितपणे आपण सहाव्या अनुसूचीचा उगम कसा झाला, काय झाला हे आपण व्यवस्थितपणे काय करून घेऊ शकतो, समजून घेऊ शकतो. ओके, चलो आता मग संविधान सभेमध्ये आदिवासींच्या विकासाबाबतीमध्ये काय मतमतांतरे होती, ठीक आहे, त्याआधी आपण समजण्याचा प्रयत्न करू की आदिवासी विकास म्हणजे काय, ट्राईब डेव्हलपमेंट हे कशाला म्हणतात.
बघा, आदिवासी विकासाचा अर्थ काय होतो? आदिवासींना मुख्य प्रवाहात आणणे, पण मुख्य प्रवाहात आणताना त्यांच्या चालीरीती, त्यांची लिपी, संस्कृती, खानपान, वेशभूषा ह्या जतन करून. आदिवासी विकासाचा अर्थ हा होत नाही की त्यांना गडचिरोलीमधनं त्यांना पुण्यामध्ये आणणे आणि पुण्यामध्ये त्यांना मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बांधून देणे, हा म्हणजे आदिवासी विकास नाहीये. आदिवासी विकासाचा अर्थ होतो की ते ज्या अधिवासामध्ये आहे, ज्या झाडा वना जंगलामध्ये जे राहत आहे तिथंच त्यांना आधुनिकतेकडे नेणे. तुम्हाला माहित असेल आपण एक ट्राईब नावाची एक, एक ट्रायफेड नावाची एक संस्था स्थापन केलेली आहे, त्याचं मूळ काम हेच आहे. आदिवासी विकासाचा अर्थ हा होत नाही की त्यांना पाश्चात्यीकरणाकडे नेणे. पाश्चात्यीकरण आणि आधुनिकीकरण या दोन संकल्पनेमध्ये फरक आहे बरं का. आधुनिकीकरणाचा अर्थ होतो की आपल्या अकॉर्डिंग, आपल्यानुसार जीवन कसं सुख सुखकर होईल याचा प्रयत्न करणे म्हणजे विकास. आणि युरोपातील सरळ कॉपी पेस्ट करणे त्याला म्हणतात पाश्चात्यीकरण. राजा राममोहन रॉय हे आधुनिकीकरणाचे पुरस्कर्ते होते, ना की पाश्चात्यीकरणाचे. मग आदिवासी विकासाचा अर्थ काय होतो की ते जिथं राहतात तिथंच त्यांना आधुनिकतेकडे नेणे असा त्याचा अर्थ होतो, बरोबर. आणि बेसिकली तुम्हाला माहित असेल, तुम्ही एक शब्द ऐकला का, पंचशील. बेसिकली तुम्ही पंचशील जो शब्द ऐकलाय तो शब्द ऐकलाय तुम्ही भारत चीन संबंधासंदर्भात, परंतु नाही, पंचशील हे आंतरराष्ट्रीय संबंधाच्या बाबतीमध्ये तर आहेच नेहरूंचं, पण नेहरूंचं आदिवासींच्या विकासासाठी सुद्धा पंचशीलचं तत्व आहे बरं का. कदाचित हे तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल. आणि त्या पंचशील तत्वाचा सार हाच आहे की जिथं आदिवासी बंधू भगिनी राहत आहे तिथंच त्यांना आधुनिकीकडे नेणे, ना की त्यांना म्हणजे शहरीकरणाकडे आणून त्यांच्या मूळ लिपीला, भाषेला आणि त्यांच्या संस्कृतीचा ऱ्हास करणे. आणि हीच संकल्पना ही ब्रिटिश काळात सुद्धा होती आदिवासी विकासाच्या बाबतीमध्ये. पण ब्रिटिश काळामध्ये आदिवासी विकासचा अर्थ किंवा त्यांचा हेतू हा वेगळा होता बरं का. त्यांचा हेतू काय होता आदिवासी विकासाच्या बाबतीमधला, की त्यांचे म्हणणं हेच होतं की आदिवासींना मुख्य प्रवाहासोबत आणायचं नाही ब्रिटिशांचं. का बरं आणायचं नाही? कारण तुम्हाला माहित असेल की जेव्हा इतिहासामध्ये तुम्ही वेगवेगळे उठाव अभ्यासता, वेगवेगळे उठाव तुम्ही वाचन करता, त्यामध्ये सर्वात तीव्र उठाव हे आदिवासींचे आहे बरं का, सर्वात तीव्र उठाव. कारण त्यांच्याकडे आधुनिक, त्याला काय म्हणतात की आधुनिक म्हणजे त्या काळातील आधुनिक धनुष बाण वगैरे ही आधुनिक तीक्ष्ण ही शस्त्रे होती. म्हणून डेलिबरेटली ब्रिटिशांनी काय केलं की हा आदिवासी समुदाय हा मुख्य स्वातंत्र्य लढ्यासोबत जोडला जाऊ नये किंवा जॉईंट होऊ नये म्हणून त्यांना बाहेरच ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून त्यांनी डेलिबरेटली कन्सेप्ट आणली की नाही, यांच्या संस्कृती लिपीला धक्का पोहोचू शकतो, त्यामुळे तुम्ही लोक तिथं जाऊ शकत नाही, असं त्यांनी त्याला काय म्हणतात की म्हणजे एक अजेंडा आणला. हेतू तो होता, परंतु स्वातंत्र्यानंतर आपण तोच हेतू स्वीकारला, सॉरी हेतू शब्द वापरण्यापेक्षा तोच अजेंडा स्वीकारला की आदिवासींना मुख्य प्रवाहासोबत आणा, त्यांना आधुनिकतेकडे न्या, पण त्यांच्या भाषा, लिपी, संस्कृती यांना छेडछाड होता कामा नये. तेव्हा आपला उद्देश प्रामाणिक होता. त्यांचा उद्देश काय होता हे मी आताच चर्चेला आणलेलं आहे. तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की आदिवासींचा विकास ही आपली संकल्पना आहे. आता तुम्ही म्हणाल सर एवढा वेळ तुम्ही आदिवासीचा विकास ही संकल्पना तुम्ही सांगत बसले, नेमकं कारण काय? त्याचं कारण हेच आहे, आपल्याला सहावी अनुसूची समजायच्या आधी ही कन्सेप्ट समजणं अत्यंत गरजेचं होतं. संविधान सभेमध्ये या बाबतीमध्ये मतभेद होता आदिवासी विकासाच्या बाबतीमध्ये. काही सदस्यांचं म्हणणं होतं की त्यांना पूर्णपणे मुख्य प्रवाहात आणा. आता पूर्णपणे जर मुख्य प्रवाहामध्ये आणलं तर त्यांची जी स्वतंत्र चालीरीती आहे ती नष्ट होण्याचा धोका होता. आणि म्हणून या बाबतीमध्ये संविधान सभेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आदिवासी विकासाच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेतली, तर ती भूमिका घेतली की ते जिथं राहतात, ज्या अधिवासामध्ये राहतात तिथंच त्यांना आधुनिकतेकडे नेण्याचा प्रयत्न करा, तिथंच त्यांना सुखसुविधा द्या, त्यांच्या भाषा लिपी जपून. बरोबर? म्हणजेच याचा अर्थ काय होतो की जिथं आदिवासी बहुल एरिया असेल तिथं अतिक्रमण होणार नाही, बाहेरून लोक जाऊन तेथील त्यांच्या जंगलांवर संसाधनावर अतिक्रमण करणार नाही, यासाठी उपाययोजना करणं हे गरजेचं आहे, असा सूर हा संविधान सभेचा निघाला. आणि याच साठी आता आपण मूळ मुद्द्यावर आलो. संविधान सभेनं एक समिती बसवली, त्या समितीला म्हणतात गोपीनाथ बारडोलाई समिती. कुठली समिती? गोपीनाथ बारडोलाई. तुम्ही मूलभूत हक्काचा चॅप्टर वाचता ना, तर तुम्हाला काय वाचल्या जाते की मूलभूत हक्कामध्ये दोन उपसमित्या होत्या, दोन नव्हत्या, एकूण पाच उपसमित्या होत्या. त्यातली एक उपसमिती होती आदिवासींच्या विकासासाठी आणि त्याचे अध्यक्ष होते गोपीनाथ बारडोलाई. हे आसामचे पहिले मुख्यमंत्री आहे बरं का, गोपीनाथ बारडोलाई, नाम बरोबर लक्षात ठेवा. संविधान सभेमध्ये दोन नाव आदिवासींच्या विकासाच्या बाबतीमध्ये खूप जास्त प्रकर्षाने घेतल्या जाते बरं का. एक म्हणजे गोपीनाथ बारडोलाई आणि दुसरं म्हणजे जयपाल मुंडा. म्हणजे आदिवासींच्या झेंड्याच्या बाबतीमध्ये जो मुद्दा आहे तो मुंडा यांनी काय केला होता, हा पुढे आणला होता. त्याच्यावर आपण कधीतरी सविस्तरपणे बोलू. आता आपण मूळ मुद्द्याकडेच किंवा मूळ मुद्द्यावरच आपण राहण्याचा प्रयत्न करू. तर गोपीनाथ बारडोलाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आणि या समितीच्या शिफारशीच्या आधारावर कलम दोनशे चौवेचाळीस आणि दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत भारतीय संविधानामध्ये सहाव्या अनुसूचीचा काय केला समावेश.
आणि सहाव्या अनुसूचीमध्ये एकूण चार राज्य टाकली. तेव्हा ईशान्य भारतामध्ये चारच राज्य होती, बरोबर. आता ती संख्या वाढली नंतर पुढे पुढे जाऊन, आणि त्या चार राज्यामध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम हे चार राज्य, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम या चार राज्यांचा समावेश हा सहाव्या अनुसूचीमध्ये केला. आणि अशा तऱ्हेनं आदिवासी बहुल भागामध्ये त्यांना स्वायत्तता देण्यासाठी बाहेरचे लोक अतिक्रमण करू नये यासाठी सहाव्या अनुसूचीचा समावेश हा आपल्या संविधानामध्ये करण्यात आला. पण यामध्ये फक्त चार राज्य होती. पण असे राज्य की ज्यामध्ये आदिवासी बहुल संख्या जास्त आहे पण काही विशिष्ट भागापर्यंतच आहे, त्यांच्यासाठी मग पाचव्या अनुसूचीचा काय करण्यात आला, समावेश करण्यात आला. ठीक आहे, आपण याच्याबद्दल माहिती सुद्धा आपण नंतर घेऊ. आपण मूळ मुद्द्यावर राहू, तो म्हणजे सहावी अनुसूची. अशा तऱ्हेनं सहाव्या अनुसूचीचा काय झाला, हा जन्म झाला. आता बघा, एकदम मूळ मुद्द्यावर येऊ आपण. जेव्हा लक्षात ठेवायचं, एखाद्या राज्याचा समावेश हा सहाव्या अनुसूचीमध्ये होतो तर त्याचा फायदा काय ते बरोबर समजून घ्या. आणि हा मुद्दा बरोबर समजला तर लडाख का बरं मागणी करत आहे की आमचा पण समावेश हा सहाव्या अनुसूचीमध्ये करा, हा मुद्दा तुम्हाला व्यवस्थितपणे समजून जाईल, त्या व्यवस्थितपणे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता बरोबर बघा, सहाव्या अनुसूचीमध्ये जे चार राज्य आहेत ज्याचा उल्लेख मी आताच केला, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम, जे चार राज्य आहेत सहाव्या अनुसूचीमध्ये, तर यामध्ये लक्षात ठेवायचं एक ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलची स्थापना करण्यात येते, त्याला स्वायत्त जिल्हा परिषद म्हणतात. तुम्ही म्हणाल सर आपल्या गावाकडे इथं जिल्हा परिषद असते. हो, सेम त्याच प्रकारच्या, काहीच फरक नाही. फक्त फरक काय बरोबर बघा, व्यवस्थितपणे बघा पुढचं एक मिनिट माझं. या चार राज्यामध्ये ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल स्थापन करण्यात येते, म्हणजे आपल्यासारखंच. पण इथं बघा, या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलला माहिती आहे अधिकार काय असतात, बरोबर? जे अधिकार राज्यामध्ये राज्य सरकारला असतात ते अधिकार या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलला असतात, बरोबर? यामध्ये एकूण तीस सदस्यांचा समावेश होतो, ज्यामध्ये सव्वीस हे निवडले जातात आणि चार हे राज्यपाल नियुक्त असतात. जर मुद्दा हा समजला नसेल तर पुन्हा सांगतो एक वेळा. प्रत्येक त्या राज्यामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ आसाम असेल तर जेवढे तिथे जिल्हे असेल ना, त्या प्रत्येक जिल्ह्याला ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलचा दर्जा देण्यात येतो. एक उदाहरण घेऊ समजा, उदाहरणार्थ चुकीचं उदाहरण देतो. समजा उदाहरणार्थ महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आहे, तर या जिल्हा परिषदांना ते अधिकार देण्यात येतात जे अधिकार राज्य सरकारला आहे. सेम आता इथे या या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलला या चार राज्यामध्ये ते अधिकार असते जे अधिकार राज्यांना असते.
इवन यांना सर्वात पॉवरफुल अधिकार माहितीये कोणता आहे? समजा केंद्राने एखादी कायदा केला तर तो कायदा आमच्या जिल्ह्यात लागू करायचा की नाही करायचा हा ठरवण्याचा अधिकार सुद्धा या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलला आहे. संपूर्ण तिथल्या संसाधनावर यांचं वर्चस्व असते. विषय म्हणजे राज्यसूचीमध्ये जेवढे अधिकार आहे मार्केट किंवा इतर, हे इवन म्हणजे हे स्वतंत्र न्यायालय पण स्थापन करू शकते बरं का, कळलं की इथपर्यंत? म्हणजे त्या एरियासाठी एवढे अधिकार ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलला आहे. तर तुम्हाला अंदाज आला का मी काय बोललो तर? बरोबर. मग आता मला सांगा, या प्रमाणात जर स्वायत्तता मिळत असेल तर शंभर टक्के लडाख हा मागणी करणारच आहे, कारण सत्त्याण्णव पर्सेंट तिथली जनता ही आदिवासी आहे. तुम्हाला माहिती आहे का आदिवासींची व्याख्या काय? शेड्यूल ट्राईब वेगळा आहे आणि आदिवासी वेगळा आहे. शेड्यूल ट्राईब मध्ये जाण्यासाठी तो पहिले आदिवासी असावा लागतो आणि आदिवासीची व्याख्या ठक्कर बाप्पा यांनी खूप समर्पकपणे केलेली आहे की जो जंगलात राहतो, झाडावनामध्ये राहतो, ज्याची स्वतंत्र जीवनशैली आहे, ज्याची स्वतंत्र लिपी, भाषा, बोली, संस्कृती आहे, त्याला आदिवासी म्हणतात बरं का बाबा. आणि त्यानंतर त्यांचा समावेश हा प्रवर्गामध्ये म्हणजे शेड्यूल ट्राईब मध्ये होतो. आता मागणी चालू आहे ना धनगर समाजांची एसटी मध्ये मागणी हे करा, त्याच्यावर आपण बोलू सविस्तरपणे की ती प्रोसेस काय आहे शेड्यूल ट्राईब मध्ये समाविष्ट होण्याची, त्याचे निकष आहे. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल ची स्थापना करण्यात येते. आणि म्हणून लडाख हा मागणी करत आहे की बाबा दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही जम्मू काश्मीर पासून आम्हाला वेगळं केलं, चांगलं केलं, पण तुम्ही सगळे अधिकार जम्मू काश्मीरला देऊन टाकले, त्याला विधानसभा दिली, आम्हाला विधानसभा नाही दिली. इव्हन म्हणजे आधी आम्ही आमच्याकडे ऑटोनॉमस एक लडाख हिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल होती, ती पण तुम्ही बरखास्त करून टाकली, आमचं रिप्रेझेंटेशन कमी झालं. ह्या सगळ्या बाबींमुळे लडाखमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे की आम्हाला सहाव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करा. Is that clear? मग आता तुम्ही म्हणाल सर मग करत का नाही? पंच्याण्णव टक्के जनता, सत्त्याण्णव टक्के जनता ही आदिवासी आहे, तर करत का नाही? ती यासाठी करत नाही कारण सहावी अनुसूची मुळात ही चार राज्यासाठी होती, बरोबर? आणि असा प्रदेश जो आदिवासी बहुल आहे पण ह्या चार राज्यामध्ये येत नाही, त्यासाठी आपल्या इथं पाचवी अनुसूची आहे बरं का. सरकार याच्यासाठी प्रो आहे, यस, पण इथं कॉन्स्टिट्यूशन थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणून सरकार त्या बाबतीमध्ये फक्त आश्वासन देते. हे आंदोलन मागच्या तीन चार वर्षापासून चालू आहे, म्हणजे दोन हजार एकोणीस पासून आंदोलन चालू आहे. जसं जम्मू काश्मीर स्वतंत्र झालं, स्वतंत्र म्हणण्यापेक्षा स्वतः जम्मू काश्मीर पासून लडाख स्वतंत्र केला तेव्हापासून हा प्रॉब्लेम चालू आहे. तर या तऱ्हेनं सहाव्या अनुसूचीमुळे काय मिळतात? बेनिफिट मिळतात. आणि म्हणून तुम्हाला अंदाज लागला असेल की का बरं sonam wangchuk हे मागणी करत आहे की लडाखचा समावेश हा सहाव्या अनुसूचीमध्ये करा. व्यवस्थितपणे समजलं बरोबर? एक वेळा जर मी समराईज करतो म्हटलं मुद्दे, पहिल्यांदा आपण शिकलो आदिवासी विकास म्हणजे काय. तुम्ही काही शब्द ऐकला? पेसा कायदा.
मुलाखतीमध्ये वगैरे तुम्हाला बरोबर, मी आता सुरुवातीलाच मी एक उल्लेख केला होता की बऱ्याच विद्वानांना मी बघतो ते आदिवासी विकासावर भाषण जोडतात, पण त्यांना कळतच नाही की आदिवासी विकासाची मूळ संकल्पना काय आहे. आदिवासी विकासाचा अर्थ त्यांना पाश्चात्यीकरणाकडे नेणे हा होत नाही, तर त्यांना आधुनिकीकरणाकडे नेणे हा होतो. पण ते नेत असताना त्यांची भाषा, लिपी, संस्कृती याला तडा जाऊ नये याची काळजी बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. माझी तुम्हाला पण जे माझे वाचक वर्ग आहे किंवा जे माझा व्हिडिओ नेहमी ऐकतात त्या सर्वांना माझं म्हणणं आहे की एक वेळा व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी समजून घ्या बरं का, नाहीतर व्हॉट्सॲप आणि त्याला काय म्हणतात की ते काय म्हणतात त्याला इंस्टाग्रामच्या याच्यावर आपलं ओपिनियन बनवण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा आपण कुठलं मोठं ओपिनियन बनवतो तेव्हा त्याचे सामाजिक पैलू, संविधानिक पैलू, त्याचे इथिकल पैलू हे समजणं समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर जे निर्माण झालेलं ओपिनियन असते ते जगामध्ये सर्वात स्ट्रॉंग असते. त्यामुळे आदिवासी विकास म्हणजे काय आपण ते समजलो. त्यासाठी आपण त्याला काय म्हणतात की अं, सहाव्या अनुसूचीचा कसा समावेश केला, नेहरूंचं पंचशील तत्व काय होतं ते आपण समजलो. जयपाल मुंडा ज्यांचा आम्ही मी नाव घेतलं आता या आपल्या लेक्चरमध्ये, संविधान सभेमध्ये बघा किती स्ट्रॉंग आर्ग्युमेंट केलं त्यांनी. जेव्हा संविधान सभेमध्ये झेंड्याच्या बाबतीमध्ये चर्चा चालू होती, झेंडा म्हणजे बा इतर झेंडा नसावा, फक्त आपला तिरंगा झेंडा असावा, त्यावर जयपाल गौडा जयपाल मुंडा सॉरी यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्यांनी असं म्हटलं, नेहरूंना एकदम स्ट्रॉंगली आर्ग्यू केलं. त्यांनी असं म्हटलं की आम्ही जे आदिवासी आहोत आमची ओळख ही झेंड्या नाही. तुम्ही बघा जे तुमच्यातले आदिवासी बंधू भगिनी असतील त्यांच्यामध्ये झेंड्याला खूप जास्त महत्व आहे, झेंड्याची पूजा करतात ते. ते म्हणतात आम्ही अनादी अनंत वर्षापासनं या झेंड्याची पूजा करतो, हीच आमची आयडेंटिटी आहे. आणि तुम्ही म्हणता की हे वापरायचा नाही आणि फक्त हा झेंडा वापरायचा, मग आमच्यावर तो अन्याय असेल, बरोबर नाही का? आणि तेव्हा संविधान सभेनं मग एक मत व्यक्त केलं की तिरंगा आपला ध्वज असेल, पण ज्या इतर संस्था असेल त्यांचा जर ध्वज असेल तर तो राहू शकतो, फक्त तो तिरंगापेक्षा थोडा कमी उंचीवर असावा, असा तो प्रोटोकॉल आहे. तो तेव्हापासून आहे. जयपाल मुंडा यांनी ते मत व्यक्त केलं होतं. आदिवासींच्या संदर्भात तुम्हाला माहित असेल की अल्कोहोलच्या बाबतीमध्ये जे आपण म्हणतो, बरोबर नाही का, की त्यांनी बाजू लावून धरली की बाबा हे आम्ही औषध म्हणून प्राशन करतो, आमच्या संस्कृतीचा तो भाग आहे, आणि तुम्ही सरळ सरळ म्हणता दारूबंदी, असं कसं जमणार नाही बाबा ते. हा मुद्दा सुद्धा त्यांनी उपस्थित केला होता. छोटा नागपूर पठार जे आहे ना तिथून ते संविधान सभेवर निवडून गेले होते आणि खूप हायली क्वालिफाईड होते बरं का, असं तसं नव्हतं ते. तर या प्रकारे संविधान सभेमध्ये आदिवासींची बाजू ही उचलून उचलून धरली.
आणि मग सहाव्या अनुसूचीचा काय झाला? जन्म झाला. आणि त्याचे फायदे काय होते ते आपण बघण्याचा इथं प्रयत्न केला. चला ठीक आहे, तर थोडक्यामध्ये लेक्चर उरकवण्याचा प्रयत्न करतो, बरोबर. तर सर्वांना विनंती आहे की मला लेक्चरमध्ये जर काही क्युरीज असेल, तुम्हाला काही प्रश्न असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, मी उत्तर देण्याचा प्रयत्न हा करतो. आणि लेक्चर आवडलं असल्यास ते पण मला प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कुठल्या टॉपिकवर पाहिजे असेल तर ते सुद्धा सांगा. जसा मला वेळ मिळेल मी घेण्याचा लेक्चर घेण्याचा मी नेहमी काय करेल, प्रयत्न करेल. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.